नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल MPSC girl. मित्रांनो, या मागील व्हिडिओमध्ये आपण तहसीलदार या पदाची संपूर्ण सविस्तररित्या माहिती बघितलेली आहे. त्याच व्हिडिओच्या थ्रू काही जणांनी कमेंट्स केल्या होत्या की आम्हाला नायब तहसिलदार पदाची सुद्धा माहिती सांगा आणि त्यासोबतच तहसीलदार आणि नायब तहसिलदार यांच्यामध्ये नक्की काय फरक आहे यांना नक्की बघा. आता नायब तहसिलदार व्हायचं असेल तर परीक्षा कोणती द्यावी लागते, त्या परीक्षेचं स्वरूप कसं आहे, किती टप्पे आहेत, मुलाखत होते का, पेमेंट जे आहे, आपलं वेतन जे आहे ते किती म्हणजे स्टार्टिंग किती आहे आपल्याला, त्यानंतर इतर देय भत्ते वगैरे कोणकोणत्या सुविधा आपल्याला त्या ठिकाणी शासनाकडनं सरकारकडनं दिल्या जातात, आणखी काही डाऊट आहेत की वयोमर्यादा किती असायला हवी, अशा सगळे डाऊट तुमचे या व्हिडिओमध्ये मित्रांनो क्लिअर होणार आहेत. जर तुम्ही तहसीलदार या पदाचा व्हिडिओ बघितला नसेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तहसीलदार या पदाची संपूर्ण सविस्तररित्या माहिती घेऊ शकता आणि या व्हिडिओनंतर तुम्हाला नायब तहसिलदार या पदाच्या कोणत्याही प्रकारची शंका तुम्हाला राहणार नाही. आणि जरी मित्रांनो या व्हिडिओनंतरही तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट आलाच तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुमचे डाऊट विचारू शकता, प्रत्येकाला या ठिकाणी रिप्लाय मिळत असतो. तुम्ही आपल्या चॅनलवरती कोणताही व्हिडिओ बघितलात आणि कमेंट सेक्शनमध्ये गेलात तर मी प्रत्येकाला रिप्लाय सुद्धा दिलेला आहे. आणि बघा, आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये जर तुम्ही गेलात तर माझ्या इंस्टाग्राम अकाउंटची आयडी आहे, तिथे जाऊन तुम्ही मला पर्सनली मेसेज करून तुमचे डाऊट विचारू शकता किंवा आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे तो सुद्धा तुम्हाला डेफिनेटली जॉईन करायचा आहे, जेणेकरून बघा जे काही नवीन आयोगाच्या अपडेट येतात, ज्या परीक्षेच्या नवीन अपडेट आहेत, सरकारी नोकरीच्या ज्या काही नवीन नवीन फॉर्म वगैरे येत राहतात त्याच्या अपडेट सुद्धा मी आपल्या ग्रुपवरती टाकत असते, त्यामुळे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर नोटिफिकेशन आपल्या व्हिडिओची येईल. त्यामुळे आपला व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, नायब तहसीलदार होण्याकरिता आपल्याला MPSCच्या मार्फत घेण्यात येणारी राज्यसेवा परीक्षा द्यावी लागते. आता MPSC काय आहे तर महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग जे आहे त्याच्या मार्फत राज्यसेवा एक्झाम घेतली जाते. ते एक्झामचे टप्पे किती काय सगळ्या गोष्टी आपण बघूयात. त्यापूर्वी नायब तहसीलदाराची कर्तव्य काय आहेत आपण ते समजून घेऊया. तर बघा, नायब तहसीलदाराच्या कर्तव्यामध्ये प्रशासकीय, महसूल आणि जमिनीशी संबंधित जबाबदाऱ्यांचा समावेश होतो. मग त्यामध्ये नायब तहसीलदाराच्या प्राथमिक कार्यापैकी एक काय आहे तर त्यांच्या अधिकार क्षेत्रातील जमीन मालकांकडून जमीन महसूल गोळा करणं. नायब तहसीलदार हे जमिनीच्या मालकीच्या नोंदी, जमिनीचे नकाशे आणि मालमत्तेच्या मूल्यांकनासह अचूक जमिनीच्या नोंदी ठेवण्यासाठी एक नायब तहसीलदार जबाबदार असतो. त्यानंतर ते कायदेशीर आणि प्रशासकीय कार्यवाहीमध्ये महत्त्वपूर्ण शपथपत्रे या ठिकाणी देऊ शकतात. ग्राम प्रशासनामध्ये जर बघितलं तर नायब तहसीलदारांच्या भूमिकेत त्यांच्या कार्यक्षेत्रातील गावाच्या कारभारावर देखरेख ठेवण्याचं काम सुद्धा नायब तहसीलदार करत असतो आणि सोबतच त्या काही विवाद वगैरे झाला तर त्याचं निराकरण करणं, स्थानिक विकास प्रकल्पांचं व्यवस्थापन करणं हे सगळे कामं नायब तहसीलदार करत असतो. मग आता नायब तहसीलदार आणि तहसीलदारामध्ये काय फरक आहे तर बघा, महसूल आणि प्रशासकीय बाबीचं व्यवस्थापन करण्यासाठी तहसीलदार आणि नायब तहसीलदार हे दोघेही मिळून काम करत असतात. पण मुख्य फरक काय आहे तर बघा, तहसीलदार जो आहे तो प्रशासकीय आदेशामध्ये त्याचं उच्च स्थान आहे नायब तहसीलदारापेक्षा आणि नायब तहसीलदार हा तहसीलदारापेक्षा कमी अधिकार त्याला प्राप्त होतात. महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी जबाबदार कोण असतो? तर तहसीलदार जबाबदार असतो आणि नायब तहसीलदार त्या निर्णयांची अंमलबजावणी करण्याचं काम करतो. म्हणजे तहसीलदार जे कोणते निर्णय घेईल त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी एक नायब तहसीलदार जबाबदार असतो. त्यानंतर मोठे प्रशासकीय अधिकार क्षेत्र जे आहे ते एका तहसीलदाराच्या अधिकार क्षेत्रात येतात आणि विशिष्ट उपविभाग किंवा तहसीलमध्ये मदत देणं वगैरे ह्या गोष्टी नायब तहसीलदार करत असतो. जमिनीचे वाद असेल, महसुली यांसारख्या समस्यांसारख्या गुंतागुंतीच्या बाबी हाताळण्याचं काम तहसीलदार करतो, तर दैनंदिन प्रशासकीय आणि महसूल कार्य हाताळण्याचं काम नायब तहसीलदार करत असतो. हे त्यांचे मुख्य कार्यातला फरक आहे. मग आता आपल्याला जर बघा, नायब तहसीलदार हे राजपत्रित पद आहे का? तर यस, नायब तहसीलदार हे राजपत्रित पद आहे, कारण ते भारतीय महसूल विभागाच्या गट ब सेवामध्ये येत असतं. आता मग राजपत्रित काय आणि अराजपत्रित काय यावरती मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता की राजपत्रित आणि अराजपत्रित मधला फरक काय आहे. आता बघा, मग तहसीलदार, आता आपण वयोमर्यादा बघणार आहोत, शैक्षणिक पात्रता बघणार आहोत, त्यासोबतच परीक्षेचं स्वरूप कसं आहे, किती टप्प्यामध्ये एक्झाम होते, वेतन किती आहे, त्यानंतर प्रमोशन म्हणजेच पदोन्नती कोणत्या पदावरती होत असते, सगळ्या गोष्टी आपण डिटेल डिस्कस करूया. तर सगळ्यात अगोदर नायब तहसीलदार होण्याकरिता तुमचं कमीत कमी म्हणजे किमान वय 19 वर्ष असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही ओपन कॅटेगरीत असाल, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं आरक्षण लागू नसेल, तर तुम्हाला या ठिकाणी 19 वर्ष ते 38 वर्षापर्यंत तुम्ही नायब तहसीलदार या पदाकरिता पात्र असणार आहात. पण जर तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल, OBC असेल, SC ST category असेल, तर 43 वर्षापर्यंत तुम्ही नायब तहसीलदार या पदाकरिता पात्र असणार आहात. हे झालं तुमचं वयोमर्यादा. आता शैक्षणिक पात्रता काय असायला हवी? तर शैक्षणिक पात्रतेमध्ये तुमच्याकडे पदवी असणं गरजेचं आहे. मग त्या पदवीमध्ये शाखेचं बंधन नाही. तुम्ही मुक्त विद्यापीठातून पदवी घेतलेली असेल किंवा मग कोणतीही असो, तुम्ही बी फार्मसी केलं असेल, मेकॅनिकल इंजिनिअरिंग असेल, BA असेल, BSc असेल, कोणतीही पदवी चालेल, शाखेचं बंधन या ठिकाणी घातलेलं नाही. फक्त तुमच्याकडे पदवी असणं गरजेचं आहे. आणि आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायची की तुम्ही पदवीच्या शेवटच्या वर्षाला जरी असाल तरी तुम्ही नायब तहसीलदार या पदाकरिता पात्र असणार आहात. पण या ठिकाणी पूर्व परीक्षा जी आपली असते, म्हणजे परीक्षेचे 3 टप्पे असतात, त्यामधला जो पहिला टप्पा आहे पूर्व परीक्षा, तो पहिलाच टप्पा तुम्ही फक्त लास्ट इयरला असताना अपियर असता. मात्र मेन्सला बसण्यापूर्वी मुख्य परीक्षेला बसताना तुम्हाला तुमचं लास्ट इयरचं सेमिस्टरचं जे काही मार्कशीट आहे ते त्या ठिकाणी अपलोड करावं लागतं. म्हणजे तुम्हाला दाखवावं लागतं एक प्रूफ म्हणून की आमच्याकडे पदवी आहे, आम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे, आम्ही ग्रॅज्युएट आहोत. अशा पद्धतीने तुम्ही लास्ट इयरला असताना पण अपियर असता, मात्र तेव्हा फक्त पूर्व परीक्षा देऊ शकता, मुख्य परीक्षेला पात्र नसता.
तर अशा पद्धतीने तुम्हाला शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा आहे. मग आपण कामे बघितलेली आहे, शैक्षणिक पात्रता वयोमर्यादा बघितलेली आहे. आता वेतन किती असतं तर बघा, नायब तहसीलदाराच्या पगाराच्या रुपयामध्ये बघा स्टार्टिंग आहे 38,600 रुपये, ते आपण रिटायरमेंटच्या एजपर्यंत जर पकडलं तर 1,22,800 पर्यंत. आणि तुम्हाला इतर काय काय सुविधा आहे तर सरकारी घर तुम्हाला मिळत असतं, सरकारी वाहन आणि अन्य कर्मचारी सुद्धा तुम्हाला तुमच्या मदतीकरिता दिले जातात. आता त्यानंतर मग प्रमोशन होतं का? तर यस, नायब तहसीलदाराचं प्रमोशन सुद्धा होत असतं. नायब तहसिलदार हा तहसीलदार पदावरती त्याचं प्रमोशन होतं. आणि मित्रांनो मग नायब तहसिलदार जो आहे, आता नायब तहसीलदाराचं प्रमोशन हे तहसीलदार पदावर होतं. मग एक तहसीलदार उपजिल्हाधिकारी होऊ शकतो का? तर यस, पदोन्नती आणि वर्षभरातील कामगिरीवर अवलंबून एक तहसीलदार जो आहे तो उपजिल्हाधिकारी सुद्धा होऊ शकतो. म्हणजे एका तहसीलदाराचं प्रमोशन हे डिप्युटी कलेक्टर या पोस्टवरती सुद्धा होऊ शकतं. नायब तहसीलदार झाल्यानंतर तुम्ही तहसीलदार आणि तहसीलदार नंतर तुम्ही उपजिल्हाधिकारी सुद्धा होऊ शकता. तर अशा पद्धतीने या ठिकाणी नायब तहसीलदार या पदाची माहिती आहे. आता मग त्यामध्ये परीक्षा कोणती द्यावी लागते? तर MPSCच्या मार्फत, MPSC म्हणजे काय तर महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या मार्फत, महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या मार्फत राज्यसेवा परीक्षा घेतली जाते. आता 2025 नुसार त्या परीक्षेमध्ये काही बदल झालेले आहेत, त्या बदलानुसार आपण परीक्षेचा पॅटर्न समजून घेणार आहोत. तर बघा, राज्यसेवा पूर्व परीक्षा जी आहे त्या परीक्षेचे मेन 3 टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे पूर्व परीक्षा, दुसरा आहे मुख्य परीक्षा आणि तिसरा टप्पा आहे मुलाखत. मग पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा जो आहे 2025 पासून हे नवीन पॅटर्न आयोगाने फॉलो केलेला आहे. म्हणजे UPSC सारखा पूर्णपणे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आता 2025 पासून लागू होणार आहे. 2024ची लास्ट एक्झाम आहे जी MCQ पॅटर्नने होणार आहे. पण इथून पुढे वर्णनात्मक स्वरूपामध्ये 2025ची जी राज्यसेवा होईल ती वर्णनात्मक स्वरूपात इथून पुढे होणार आहे. तर बघा, राज्यसेवा पूर्व परीक्षा हा तुमचा नायब तहसीलदाराचा पूर्व परीक्षेचा पेपर जो आहे त्याचा पॅटर्न आहे. तर बघा, पूर्व परीक्षेमध्ये तुमचे 2 पेपर होतात. पहिला पेपर 200 गुणांचा, दुसरा पेपर 200 गुणांचा, अशी टोटल 400 गुणांची तुमची पूर्व परीक्षा होईल. दोन्ही पेपर करिता तुम्हाला 2-2 तासाचा कालावधी असेल. आणि मित्रांनो, मराठी आणि इंग्रजी माध्यम असेल म्हणजे तुम्ही मराठीतूनही एक्झाम देऊ शकता, इंग्लिशमधूनही देऊ शकता. पेपरचं स्वरूप हे वस्तुनिष्ठ प्रकारचं असेल. वस्तुनिष्ठ म्हणजे काय तर वरती एक प्रश्न, खाली 4 पर्याय, म्हणजे MCQs pattern आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स या ठिकाणी असेल. मग आता तुम्ही म्हणाल की 2025 पासून तर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे, वर्णनात्मक आहे, तर पूर्व परीक्षेला नाही. पूर्व परीक्षा ही तुमची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचीच होईल, म्हणजे MCQचाच पॅटर्न पूर्व परीक्षेला असेल, मात्र मुख्य परीक्षेला तुम्हाला त्या ठिकाणी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असणार आहे. वर्णनात्मक म्हणजे काय तर लेखी परीक्षा तुमची मुख्य परीक्षेला असेल.
आता बघा, मग जी मुख्य परीक्षा आहे त्या मुख्य परीक्षेचं नियोजन जर आपण बघितलं तर लेखी परीक्षा ही 1750 गुणांची असेल, मुलाखत आणि व्यक्तिमत्व चाचणी ही 275 गुणांची असेल. असं टोटल 2025 गुणांची तुमची एक्झाम होईल. मग त्यामध्ये पहिला पेपर तुमचा मराठीचा असेल, दुसरा पेपर तुमचा इंग्रजीचा असेल. दोन्ही पेपरकरिता तुम्हाला 300-300 गुण आहे आणि दोन्ही पेपरकरिता 3-3 तासाचा कालावधी आहे. पात्रता 25% गुण म्हणजे काय, क्वालिफाईंग. हे दोन्ही पेपर काय आहे, क्वालिफाईंग पेपर आहे. त्यानंतर पहिला आणि दुसरा पेपर झाला की नंतर पहिल्या आणि दुसऱ्या पेपरला फक्त तुम्हाला 25% क्वालिफाईंग म्हणजे काय, ते क्वालिफाईंग पेपर आहे, अर्थकारी पेपर आहे. आणि नंतर तिसरा पेपर पासून आपलं जर 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 हे जे 7 पेपर तुमचे नंतर होतात ते गुणवत्तेसाठी मोजले जाणारे पेपर म्हणजे काय, तर ह्या 7 पेपरचे मार्क तुमचे फायनल मेरिट लिस्ट करिता पकडले जातात. मग त्यामध्ये तिसरा पेपर निबंधाचा असतो. आणि मित्रांनो बघा, आता मुख्य परीक्षेला पहिले जे 2 पेपर झाले मराठी इंग्रजी, त्या दोन्ही पेपर करिता 300-300 गुण होते. मात्र पेपर तिसऱ्यापासून ते 9 पर्यंत तुम्हाला 250-250 गुणांचे पेपर होतील आणि सगळ्या पेपरला 3-3 तासाचा कालावधी असेल. आणि या ठिकाणी तुम्हाला पारंपरिक वर्णनात्मक स्वरूप असेल, म्हणजे काय, लेखी पेपर तुमचे होतील. आता यामध्ये पेपर तिसरा निबंधाचा असेल, 250 गुणांकरिता तुम्हाला निबंध लिहायचा आहे. चौथा पेपर जो आहे तो GSचा आहे, म्हणजे सामान्य अध्ययन 1, सामान्य अध्ययन 2, सामान्य अध्ययन 3 आणि सामान्य अध्ययन 4 म्हणजे काय, मग त्यामध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, म्हणजे पॉलिटी आहे आपलं, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र हे सगळे विषय असणार आहेत. आणि आठवा नववा जो पेपर आहे तो वैकल्पिक विषयाचा पेपर आहे. म्हणजे काय, तर त्या ठिकाणी एक यादी दिली जाते तुम्हाला, एक सूची असते, त्या सूचीमध्ये 10 ते 15 तुम्हाला विषय आहेत, त्यापैकी तुम्ही तुमच्या आवडीने ते 2 विषय निवडायचे आणि ते या ठिकाणी त्यावरतीच बेस त्या 2 विषय जे तुम्ही निवडणार आहात त्यावरतीच तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारले जातील. मग आता याचा डिटेल सिलेबस काय आहे, तर याच व्हिडिओमध्ये आपण पूर्ण डिटेल सिलेबस डिस्कस करत बसणार नाही. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षेचा डिटेल सिलेबस काय, मुख्य परीक्षेचा डिटेल सिलेबस काय आणि नंतर त्या ठिकाणी कशा कशा पद्धतीने कोणकोणत्या पॉईंट्सवरती प्रश्न विचारले जातात, विषय कोणते आहे, सगळ्या गोष्टी मी डिटेल डिस्कस केलेल्या आहे. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही डिटेल सिलेबस सुद्धा बघू शकता. तर बघा, आपण वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता, सोबतच आपण प्रमोशन पद्धत, वेतन किती आहे आणि परीक्षेचं स्वरूप कसं आहे, तर 3 टप्प्यामध्ये परीक्षा होईल. पूर्व परीक्षा 400 गुण, मुख्य परीक्षा लेखी 1750 गुणांची आणि त्यानंतर मुलाखत असेल 275 गुणांची, अशी टोटल तुमची नायब तहसीलदाराची प्रोसेस आहे. आणि या व्हिडिओ नंतर बघा, जरी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर याच व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता किंवा मग आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये माझ्या इंस्टाग्राम अकाउंटची ID आहे किंवा आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे तो जॉईन करायचा आहे आणि तुम्ही मला प्रश्न विचारले असाल तर त्या ठिकाणी प्रत्येकाला रिप्लाय सुद्धा मिळत असतो. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका. Thank you so much.